नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वानखेड येथे आढावा बैठक संपन्न. या बैठकीला जिल्ह्यातील समन्वय समितीचे डॉक्टर प्रवीणदादा पाटील, डॉक्टर अनिल अंबरकर, डॉक्टर सोनेकर उपस्थित होते. या आढावा बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी यांना येणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकामध्ये कशा प्रकारे तयारी करावी याबद्दलच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी तालुक्याचे युवराज वानखडे, भाऊराव गवांदे, रत्नाकर भिलंगे, संजय वानखडे, आशिष धुंदळे, पंजाबराव वानखडे, उत्तम उमाडे, सचिन राऊत, बबलू पाटील, विजय भारसाकडे, निलेश लहासे, ॲडव्होकेट नितीन गवांदे, नंदुभाऊ पुंडे, शेषराव खंडेराव, सूर्यभान भिलंगे, शत्रुघ्न बाजोडे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते या आढावा बैठकीला उपस्थित होते. यावेळी सर्व समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सखोल मार्गदर्शन करीत असताना म्हणाले की,
बुलढाणा लोकसभेमध्ये आमचे वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार होते मगर साहेब यांना अठ्ठ्याण्णव हजारापेक्षा जास्त मतं मिळाली आणि त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला.
गर्जना मराठी न्यूजकरिता उधवान दांडगे, संग्रामपूर.
खरं म्हणजे आम्हाला अपेक्षेपेक्षा कमी मतं मिळाली. त्याला कारण म्हणजे काँग्रेसने जो संविधानाच्या संबंधाने जो प्रचार केला आणि एक खोटं चित्र समाजामध्ये जे उभं केलं, खास करून जो बहुजन समाज वर्ग होता, अल्पसंख्याक समाज, तर तो प्रचंड भयभीत झाला. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना खूप शक्ती देण्याचा प्रयत्न आम्ही केला सर्वांनी, परंतु त्या त्यांच्या काँग्रेसच्या अपप्रचारामुळे वंचित बहुजन आघाडीला मतदान करणारा जो एक वर्ग होता त्या त्याच्यामध्ये एक भीती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे थोडंसं आमचं मतदान कमी झालं. परंतु येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, पुन्हा वंचित बहुजन आघाडी नव्यानं दमानं आणि नव्या शक्तीनं या जिल्ह्यामध्ये उभी राहिल्याशिवाय राहणार नाही.
सर, याच्यासाठी आपण प्रयत्न कोणते कोणते कशा प्रकारचे करतो?
पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही पुन्हा एक कार्यकर्त्याची प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून कुठल्या प्रकारची आव्हानं निवडणुकीमध्ये येऊ शकतात आणि त्याला कसं सामोरं जायचं, मतदाराला कसं जागृत करायचं याचं इत्यंभूत माहिती प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना देऊन पक्षाची एक सशक्त फळी या जिल्ह्यामध्ये उभी करणार.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही थोडीशी गडबड झाली, उमेदवार हा शेवटच्या क्षणी दिला, उमेदवाराचा परिचय पण मतदारांच्या मध्ये नव्हता, तर ह्या सगळ्या गोष्टी आता आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टीवरती प्रामुख्यानं लक्ष देणार आहोत. विधानसभेची तयारी आम्ही सुरू केलेली आहे, उमेदवाराची चाचपणी आम्ही सुरू केलेली आहे आणि निवडणुकीच्या दोन तीन महिने आधीच विधानसभेचे उमेदवार निश्चित करून मतदाराच्या पर्यंत आमच्या उमेदवाराचा परिचय कशा पद्धतीने होईल याची काळजी घेऊ. गाव पातळीपर्यंत, बूथ पातळीपर्यंत पक्षाचं संघटन कसं तयार करता येईल, प्रत्येक गावामध्ये पक्षाचं बूथ कमिटी कशी उभी करता येईल याचाही आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच्या याची आम्ही तयारी करणार आहोत.
आणि जी सामग्री जी सामग्री जे या याच्यामध्ये जी कमी पडली
ती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी प्रचाराचं जे साहित्य आणि सामुग्री जी कमी पडली किंवा वेळेवर आली त्याच्यावरही पक्ष करेक्टिव्ह मेजर घेणार आहे आणि मतदार याद्या असो, डमी फॉर्म असो, हँडबिल असो, बॅनर असो किंवा निवडणुकीत इथलं कुठलंही साहित्य असो, झेंडे असो, हे सगळं कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना प्रचाराची कर प्रचार ज्या दिवसापासून सुरू होईल त्याच्या आधीच हे सगळं साहित्य त्यांच्यापर्यंत पोहोच पोहोचणार याची आम्ही काळजी घेऊ.
आपण आजच्या बैठकीच्या माध्यमातून बहुजन वर्गाला कोणता संदेश देणार?
बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि त्याच्या माध्यमातून सामान्यांना सत्तेपर्यंत नेण्याचा जो एक मार्ग आहे त्या मार्गाने गेल्याच्या शिवाय सामान्य माणसाला लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये जाता येणार नाही. जे लोकसभेचे तुम्ही रिझल्ट बघा आता आणि पहा, त्याच्यातून तुम्हाला ते स्पष्ट झालेलं दिसेल की केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबच सामान्याला सत्तेपर्यंत नेऊ शकतात. हा मेसेज आम्ही त्यांच्यापर्यंत देणार.
समस्त जनतेला माझा प्रेमाचा जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. आज युगप्रवर्तक बहुउद्देशीय संस्था व सह्याद्री बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने तीस सहा दोन हजार चोवीस रोजी चांगेफळ येथे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. खरं पाहता आपल्या परिसरासाठी सर्व धर्म समभावाची शिक्षण म्हणजे सर्व धर्म समभावाची शिकवण देणारी ही संस्था आज आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहे आणि संस्थेने घेतलेला हेतू, या हेतूला साध्य करण्यासाठी आपण बहुजन वर्गातून माझा धनगर समाज असेल, बौद्ध समाज असेल, चांभार, कोळी, न्हावी, माली, मोमेडियन सर्व समाजाच्या बहुजन लोकांनी या संधीचा अवश्य लाभ घेऊन आपल्या वैवाहिक म्हणजे स्थितीमध्ये होणारा खर्चाची टाळाटाळ करून या स योग्य संधीचा फायदा घेऊन आपल्या बचावाला म्हणजे हे करावं.